ज्या मुलामुलींचे विवाह शीघ्रातिशीघ्र होण्यासाठी किंवा काही जमत नसतील, साखरपुडा होणे मोडत असतील, त्यांना 5 मंगळवार उसाच्या पूजेचं महत्व दिलेलं आहे. दुर्गा सप्तशती पाठाचं महत्व दिलेलं आहे. विवाह मंत्राचं महत्व दिलेलं आहे. ते कृपया जाणीवपूर्वक आपण समजून घेणं अगत्याचं आहे. गेल्या 70 वर्षात या मार्गातून जेवढी विवाह आज तगायत झाली, आज तगायत एकही घटस्फोट फारकती झालेल्या नाही. म्हणून आपलं जीवित सुखी करायचं असेल तर विवाह मंडळाकडे आपण ते गाव पातळीवर पोचवावं. अगदी ग्रामीण गाव पातळीवर सुद्धा विवाहाचे यक्ष प्रश्न आहेत, ते सोडवण्याला विवाह मंडळ सक्षम आहे. पण हुंडा न घेता, सोनं नाणं न घेता, अल्प खर्चात साखरपुड्यात हुंडा भांडा काही घ्यायचं नाही, रुसवे फुगवे अपमान सन्मान कुणाचा करायचा नाही, अशा पद्धतीत जर तुम्ही विवाह केले, आयुष्यात दुःख तुमचा पाठलाग करणार नाही. तर रुसवे फुगवे मान सन्मानामुळे येतं, दुसरं काही कारण नाही. विवाह त्यांच्या कुटुंबात करायचे असतील तर 15 दिवस आधी देव प्रतिष्ठा ग्रहयज्ञ करावा. आमच्या महिला सांगतील की दोन्ही पक्ष म्हणजे वधू आणि वर पक्षामध्ये देवी खंडोबाचं पूजन करायचं असतं, देव बांधून ठेवायचे असतात लाल फडक्यात, त्याला देव बांधणं म्हणतात किंवा देव प्रतिष्ठा म्हणतात. आणि तुमच्या नित्यसेवेमध्ये जे नवग्रह स्तोत्र आहे ते 9 वेळा वाचून हवन करणं, त्याला ग्रहयज्ञ म्हणतात. समजा लग्न जमवताना पत्रिका जमत नसेल, काही खडतर योग असतील, साडेसाती सारखे अनेक काही त्रुटी असतील, अशा वेळी नवग्रह स्तोत्र जर तुम्ही वाचून हवन केलं त्या सगळ्या त्रुटी दूर होतात आणि नवग्रहांचे आशीर्वाद त्या नवदाम्पत्यांना मिळतात. म्हणून आपण नवग्रह करायचं. हे कृपया सर्व समाजात तळागाळात आपण का पोहोचत नाही हा प्रश्न. म्हणून या साऱ्या बाबी सेवेकरी म्हटला की त्याला माहित पाहिजे लग्न कसं लावावं, त्याला मुहूर्त कोणता बघावा. प्रभू रामचंद्राचा विवाह केवळ गुरु पुष्यामृत आणि गुरुवार या दिवशी लावल्यामुळं तो हयात त्यांना कुटुंब सुख मिळालं नाही. 14 वर्ष त्यांना तर वनवासातच जावं लागलं, रोज युद्ध लढाया राक्षसांची करावी लागली. अनेक कारण आणि कारण मीमांसा यामध्ये दिलेले आहे. अत्यंत बारकाईनं आणि कौशल्यानं आपण या गोष्टी समजावून घ्याव्यात. शीघ्रातिशीघ्र विवाह होण्यासाठी काय करावं, त्यांच्याकडे उपक्रम.
आता त्यांच्याकडे 40,000 वधूवरांची प्राप्ती स्थळ दिलेली आहे. शिवाय विवाह लवकर होण्यासाठी काही उपाय दिलेले आहेत. दुर्गा सप्तशती कशी वाचावी, एक मुळासकट ऊस उपटायचा, उपटून आणायचा, त्याला 5 पानं ठेवायची, त्यावर एक जानू आपण जे गळ्यात घालतो ते ठेवून हळद कुंकू वाहून पूजा करायची. जसं आपण तुळस बाळ कृष्णाचा विवाह करतो, तुळस मामाची भूमिका साध्य होते. म्हणून ऊसाची पूजा केल्यामुळं गोडवा प्रपंचात निर्माण होतो आणि पटकन स्थळ जमतात बघा. म्हणून ऊसाची पूजा प्रति मंगळवारी करावी. तोच ऊस 5 मंगळवार असला तरी चालेल, दर मंगळवारी ऊस बदलला तरी चालेल, शंकेला जागा नको. आणि विवाह मंत्र दिलेला आहे आपल्या नित्यसेवेत की पानं चाळा म्हणजे आपल्याला दिसेल. एवढी सोपी बाब. अडलेले विवाह या सेवेनं लागलीच मार्गी लागतात.